आपले विचारच आपलं आयुष्य घडवतात असं म्हणतात ना, पण पण हे विचार खरंच आपल्या असतात का, की आपण नकळत कुणाच्या तरी मतांच्या किंवा आपल्या जुन्या कल्पनांच्या बंधनात अडकतो? आज आपण don miguel ruiz यांचं एक खूप प्रसिद्ध पुस्तक आहे the four agreements, त्यातूनच ह्या मानसिक स्वातंत्र्याच्या काही किल्ल्या शोधणार आहोत. जबरदस्त पुस्तक आहे हे.
हो, नक्कीच. लाखो प्रती विकल्या गेल्या त्याच्या. आणि मला वाटतं याची जी लोकप्रियता आहे ना, ती याच्या साधेपणामध्ये आहे. don miguel ruiz Mexican लेखक आहेत ते आणि त्यांनी यात चार अगदी साधे करार किंवा आपण वचनं म्हणू शकतो ते सांगितलेत. अम, हे करार आपल्याला जुन्या नको असलेल्या विचारांच्या ओझ्यातून बाहेर काढायला मदत करतात असं ते म्हणतात.
हो, तर मग सुरुवात करूया पहिल्या करारापासून.
बरोबर.
पहिला करार आहे शब्दांप्रती निर्दोष रहा. Be impeccable with your word. म्हणजे आपल्या शब्दांचा वापर अम, अगदी जबाबदारीने करणं.
बरोबर. शब्दामध्ये प्रचंड ताकद असते. ती घडवू पण शकते आणि बिघडवू पण शकते.
खरंय. आपण गॉसिप करतो किंवा अगदी स्वतःबद्दल सुद्धा किती नकारात्मक बोलतो अनेकदा.
हं.
हे टाळायला हवं असा हा करार सांगतो.
अगदी. आणि याचा अर्थ फक्त वाईट बोलणं टाळणं इतकाच नाहीये, तर आपल्या बोलण्यातून, आपल्या विचारांमधून सकारात्मकता यायला हवी, प्रेम व्यक्त व्हायला हवं. म्हणजे शब्दांचा हा असा विचारपूर्वक वापर केला ना की आपले नातेसंबंध पण सुधारतात आणि स्वतःबद्दलचा आदर म्हणजे आपला आत्मसन्मानही वाढतो.
हम्म आणि हे महत्वाचं आहे. आता दुसरा करार आहे कोणतीही गोष्ट वैयक्तिकरित्या घेऊ नका. Don't take anything personally. म्हणजे काय की इतरांचं बोलणं किंवा वागणं मनाला लावून घेऊ नका. पण हे हे तर खूप कठीण वाटतं मला तरी. पटकन लागतं मनाला काहीतरी.
हो, हे आव्हानात्मक आहे खरं तर. आपल्याला सहज वाटते की समोरचा जे बोलतोय ते आपल्यामुळेच बोलतोय किंवा आपल्यालाच उद्देशून आहे. पण रुईज काय म्हणतात की लोक जे काही बोलतात किंवा वागतात ना, ते त्यांच्या स्वतःच्या जगाचं प्रतिबिंब असतं. त्यांचे विचार, त्यांचे भावना, त्यांचे अनुभव त्यावर आधारित असतं ते. त्याचा आपल्या खऱ्या स्वत्वाशी काही संबंध नसतो. हे एकदा कळलं ना अगदी.
की मग त्रास कमी होतो.
मग टीका किंवा नकारात्मक शेरेबाजी आपल्याला तितकीशी बोचत नाही. आपलं स्वतःचं मूल्यमापन आपण इतरांच्या मतांवर अवलंबून ठेवत नाही.
बरोबर. म्हणजे एक प्रकारची भावनिक स्वतंत्रता मिळते.
हम्म.
आणि मग येतो तिसरा करार, कोणताही अंदाज बांधू नका. Don't make assumptions. हे तर आपण रोज करतो. अर्धवट माहितीवर निष्कर्ष काढतो आणि मग मग गैरसमज होतात.
आणि याच गैरसमजांमधून किती भांडणं, किती मनस्ताप होतो. आपल्याला वाटतं की समोरच्याला काय म्हणायचंय हे आपल्याला कळलंय किंवा आपल्या मनात काय चाललंय हे समोरच्याला आपोआप कळायला हवं.
हो हो पण तसं होत नाही. म्हणून अंदाज बांधण्याऐवजी स्पष्टपणे विचारावं, संवाद साधावा, गोष्टी नीट समजून घ्याव्यात. त्याने नाती टिकतात, स्पष्टता येते, उगाच होणारा त्रास वाचतो.
हे अगदी पटलं. स्पष्ट संवाद खरंच महत्वाचा. ओके, आता चौथा आणि शेवटचा करार. नेहमी आपले सर्वोत्तम प्रयत्न करा.
ऑलवेज do your best याचा अर्थ काय? म्हणजे नेहमी परफेक्टच असायला हवा का सगळं?
नाही नाही, तसं नाही. सर्वोत्तम म्हणजे काय, तर त्या क्षणाला, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जेवढं शक्य आहे ना तेवढं हंड्रेड पर्सेंट देऊन करणं, प्रामाणिकपणे. म्हणजे बघा, आपली तब्येत बरी नसेल तेव्हाचा आपला सर्वोत्तम प्रयत्न आणि जेव्हा आपण अगदी फिट असतो तेव्हाचा सर्वोत्तम प्रयत्न वेगळा असू शकतो.
अच्छा, म्हणजे परिस्थितीनुसार बदलणार ते?
हो, महत्वाचा आहे तो प्रयत्न. तुम्ही परफेक्ट नसलात तरी चालेल, पण तुम्ही तुमचा बेस्ट प्रयत्न केलाय ही भावना महत्वाची आहे. कारण जेव्हा आपल्याला हे माहीत असतं तेव्हा निकाल काहीही लागो, आपल्याला पश्चाताप होत नाही, समाधान मिळतं. हम्म. तर थोडक्यात हे चार करार झाले: शब्दांचा जपून वापर, गोष्टी पर्सनली न घेणं, अंदाज न बांधणं आणि नेहमी आपलं बेस्ट देणं. हे सगळे मिळून आपल्याला एक प्रकारचं मानसिक स्वातंत्र्य देतात, आयुष्यात जास्त स्पष्टता आणि शांतता आणायला मदत करतात.
हो, आणि हे सगळे करार वाचायला किंवा ऐकायला खरंच खूप सोपे वाटतात, एकदम मूलभूत आहेत. पण मग विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर हे इतकं सोपं आणि महत्त्वाचं आहे, तर आपल्याला रोजच्या जगण्यात हे सातत्याने करणं इतकं अवघड का वाटतं? आपल्या अशा कोणत्या सवयी आहेत किंवा भीती आहेत ज्या आपल्याला हे साधं तत्वज्ञान जगण्यापासून थांबवत असतील? यावर विचार करायला हवा खरं तर.